धामंदर जंगलात सागवानी लाकडांपासून सोफा, पलंग, दरवाजे, बंद चौकटी बनवण्याचा कारखाना उद्ध्वस्त करण्यात आला. पिंपळनेर वन विभागातर्फे मोठी कारवाई करत दोन ते तीन लाखांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. सदर कारवाई डीसीएफ मोहन नाईकवाडी, सहाय्यक वन संरक्षक धुळे योगेश सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळनेर वन परिक्षेत्र अधिकारी ओंकार ढोले, वनपरिक्षेत्र अधिकारी साक्री विनायक खैरनार यांच्या पथकासह धुळे येथील एस आर पी एफ विशेष बल पथक यांनी काल दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास मिळालेल्या गुप्त बातमीनुसार धामंदर जंगलात कंपार्टमेंट नंबर दोनशे दहा लगत अचानक रेड टाकल्यानं या ठिकाणी अतिशय दाट झाडांमध्ये एका शेतामध्ये सागवानी लाकडापासून सोफा, पलंग, दरवाजा, चौकट असे विविध साहित्य तयार करण्याचा कारखाना सुरू होता. या ठिकाणी कटर मशीनच्या साहाय्यानं याच लाकडांची कटाई केली जात होती. आज वन कर्मचाऱ्यांनी दोन पिकअप, एक ट्रॅक्टर भरून सागवानी माल हस्तगत केला. अंदाजे दोन ते तीन लाखांचा सागवानी माल असल्याचं समजतंय. काल रात्री उशिरापर्यंत कारवाई सुरू होती. कार्यालयीन माहिती मिळू शकली नव्हती. आज सकाळी अकरा वाजता सदर माल पंचनामा करण्याचं काम सुरू होतं. अंदाजे दोन ते तीन लाख किमतीचा सागवानी माल, कटर मशीन, सोफा, पलंग तसेच प चौकटीची साईज मोजमाप करण्याचं काम सुरू होतं. हे केल्यानंतर आरोपी फरार असून वन विभागातर्फे कसून चौकशी सुरू आहे. यावेळी वन परिक्षेत्र अधिकारी ओमकार ढोले यांनी जनतेला आवाहन केलंय की कुणीही जंगलाचे झाडांची कत्तल करू नये, तसेच माहिती मिळाल्यास पिंपळनेर वन विभागाशी संपर्क साधावा, जंगल संपत्ती नष्ट करू नये.
बोला.
अ, काल दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आम्हाला अ, गुप्त माहिती मिळाली होती. त्यामध्ये पिंपळनेर प्रादेशिक वन क्षेत्रातील डांगशिरवाडा परिमंडळातील धामंदर अ, नियत क्षेत्रामध्ये कंपार्टमेंट नंबर दोनशे दहामध्ये अवैध वृक्षतोड चालू आहे अशी माहिती मिळाली. त्या आधारे मी अ, व माझा स्टाफ यांसह गस्त करत असताना आम्हाला तिथे अ, चिरान सागवान लपवलेलं आढळून आलं. या आधारे आम्ही आजूबाजूच्या परिसरामध्ये पाहणी केली असता तिथे एका मशीनच्या सहाय्याने सागवान चिराण करून तसंच त्याच ठिकाणी फर्निचर करत असल्याचं देखील आढळून आलं आम्हाला. मग अ, तिथलचा गावकऱ्यांचा विरोध पाहता आम्ही अ, आवश्यक मदतीसाठी S R P F team, Sakri one परिक्षेत्र, कोंडाईबारी वन परिक्षेत्र अ, यांचा स्टाफ देखील मदतीला मागवला. अ, या सर्वांच्या सहाय्याने आम्ही तिथे कारवाई केली.
अ, या अ, सदर कारवाईमध्ये उपलब्ध अ, आढळून आलेला जो माल आहे आम्हाला मशीन, अ, चिराण केलेलं सागवान माल असा अ, एकंदरीत एक लाख रुपये किमतीचा माल आहे हा. आणि आम पिंपळनेर वन परिक्षेत्रातर्फे असं आवाहन करण्यात येत आहे की वृक्षसंपदेचं, वनसंपदेचं नुकसान करू नये. जर असे काही प्रकार जर घडत असल्यास ते तात्काळ आम अ, माहिती अ, वन वन विभागास माहिती देण्यात यावी. तसेच अ, जर हे असे प्रकार न घडण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि या प्रकरणाबाबत पुढील तपास चालू आहे. आरोपी सद्यस्थितीत फरार आहे. अधिक माहिती आपणास नंतर कळवण्यात येईल.
धुळे शहरातील वाचकांच्या बावीस वर्षापासून पहिल्या पसंतीचे दैनिक दैनिक शब्दगंगा, निर्भय वाचकांचे निर्भय दैनिक. दररोज हजारो वाचक जोडणे हाच आमचा संकल्प. केवळ व्हॉट्सॲपवरच नाही तर दैनिक शब्दगंगाचा रंगीबिरंगी मुद्रित अंक दररोज सकाळच्या चहासोबत वाचकांच्या प्रत्यक्ष हातात असते आणि व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून आपल्या वाचकांचा आकडा लाखांच्या घरात आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा.